आज आम्ही आलेले आहेत आमचा काकाच्या मुलाचा आज साखरपुडा आहे. सो तुम्हाला आम्ही आपल्या साखरपुड्यातले जे काही पाहुणे मंडळी आलेले आहेत त्यांचं आम्ही तुम्हाला सगळ्यांचं दाखवायचा प्रयत्न करूया आणि बघू कोण कोण पाहुणे आले आहेत सगळे. आणि हा माझ्या ताईचा मुलगा आहे. सो येस, अँड हा तुम्ही ओळखत असेल, Kandal gang.
हो.
Yes, and this is मारी भाई.
Hi guys.
Yes, आणि हे आमचे रोशन भाऊ आलेले आहेत आणि नवऱ्याची बहिणीस, येस, म्हणजे आमची सुद्धा. सो गाईस नमस्कार. आणि हे बाकीचे आलेले आहेत पाहुणे मंडळी, ही आमची वहिनी आणि आमच्या दादाच्या मुलगी आणि बाकीचे सर्व बसलेले आहेत जेवण्यासाठी. ही आमची ओनसा साहेब, हा सगळ्यात आवडते ओनसा. Yes, thank you. And ही आमची बाकीची दुसरी आहेत मंडळी, पाहुणे मंडळी, आणि ही आमची वहिनी. येस, ओनसा. <laughs> सो आहे ना, लागलाय तयारी करायला, तयारी करायला लागलाय हे गाईस. आणि तर बघ ना इकडं, अरे इकडं बघ ना, हे आमचे संजूदा आणि आमचे काय सांगतात ते गावातले मंडळी प्रमुख म्हणून, आणि हे आमचे काकास जे त्यांच्या मुलांचं साखरपुडा आहे.
हा बघला.
सो तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. पाहुणे पाहुणे मंडळी आलेले आहेत आणि हे सर्व आलेले आहेत. आणि हे आमचे दामू दादास बघत आहेत आणि हे आमचे सुनील दादा भैरपाड्यावरून आलेले आहेत आणि हे बाकीची पाहुणे मंडळी.
हा मग
Welcome guys.
मामा चालते हो, चला.
वा वा वा. हे
दोन.
आज कुठे जायचं रे आपल्याला?
हा काय माफी नाही तर
पारगाव. पायगाव का पारगाव?
पायगाव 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 पाय तर मागवायचं रॅली तर मग ही काय आडत ती बसवून घेतो.
पायगाव, पायगाव. आज हे एवढ्या लांब जाऊन यायचं आहे साखरपुड्यात.
नाही मग अडवून घे, बसवत ते अडवून घे, म्हणजे बसतील तेवढे घे.
तर ठीक आहे, चला बघूया बाकीची कशी तयार होते. आलास तू इकडं का आजची गाडी तर कसा झाला रे, कसा वाटला?
मर मिल्या बसल.
अरे कसा वाटला गाडीत?
अरे जाम वाटला.
याच्यामध्ये होतो रे. अरे पूर्ण म्हणजे काय सांगू तुम्हाला, हालत आमची नाही पाहत. कसा वाटला गाडीतला अनुभव?
फार वाईट वाटलं आम्हाला.
आज बाईक सोडून आम्ही आज पहिल्यांदा याच्यामध्ये आलो. एवढा बेकार हालत खराब झाली मित्रांनो, खरंच ना यार, खरंच खूप तशी मजा पण आली एकूण मला दाबायची, कारण का ती जुनी जी सवय असते ना, जे गाड्यांमध्ये जायची तो अनुभव, आणि आता याच्यात जरा ट्रकमध्ये जरा एक वेगळा अनुभव आला. चला ठीक आहे, भेटूया आपलं पुढं सगळं. ए भावानो, आता पोहोचलो आम्ही,
जाऊ का नको?
ये इकडं ना.
बसलो आता. थम्सअप घेतलेले आहेत आम्ही, सगळ्यांनी बसलेले आहेत, सगळे तापलेले आहेत.
चव्हाण शिवार बना सकाळपासून.
दादाच तर जास्त तापलेले. कसा वाटला रे अनुभव पायगावातला?
त्याचा तर अर्धा जीव गेला.
चिडचिड आहे.
चिडचिड. सगळंच हँगओव्हर झालं सगळं.
घरी गेला का नाही त्याला हुक्क लागता का?
ए, तू तर यो तर मला बकासूर दिसत इकडे.
अरे खरंच यार, जाम म्हणजे गाडीतून पूर्ण हँगओव्हर झालतो आम्ही.
ए त्यांना या त्या संड्याला बाटली तरी द्या काय.
कसं होतं, काय होतं ना काय काहीच कळत नव्हतं. पूर्ण. चला आता इथं थोडंसं आलेले आहेत, पोहोचलो आता, बसलो आता, बरं वाटतंय थोडंसं.
झाले तर
इकडनं थोडं वातावरण पण जरा चांगलं आहे
ए, दे ना वलव्या.
थोडं चिडचिड सगळं झालं, सगळ्यांना भूक लागले.
थोडंसं. सगळं
बस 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 बस, तो आखा पाहिली भरा.
खालेलं होतं ते सगळं पोटातलं सगळं काहीच नाही थांबलं यांच्या ना रे.
हो, एवढ्यांचं व्हायरस
अरे ओरडाचं नाही तुझं.
किती पेतो, किती पिला ना तरी पण.
तू तर सांगतो पण असा गेली.
हो, तू जा.
ज्या आजचे गावात होतं मेल्या काहीतरी घे तू, काय सुनताव पहिला सुनताव, जास्त लाडत नको येऊ.
पकडायला मी माझ्याकडे पकडायला.
असती ना रे माणसं ही ऐसी कंदाले असतात ना, हे कंदाले
अरे देवा, काय हो.
ए म्हणा, गाडीवर ड्रायव्हर पाहिजे होता ना.
यो बघ कसा यो मारे भाईला ड्रायव्हर पाहिजे होता.
वय झाला एवढा.
मारे भाई किती भेटला शिंदा? दाखव दाखव जरा.
शेवटचा म्हणा दिला एवढा.
शेवट राहिलेला माणूस तसाच असतो.
पे सगळा पे.
आखरी घोट मारी बाई का.
मारे बाईला थोडा पण उरलेला नाही मिळत.
याने खाला याने.
हो हो, तू माझ्याकडे दाखव, स्वतः तू घेतला जास्त.
ए चल ना, पोरी मस्त आहे तिकडे.
10 घोट मारला.
मोजलेस का किती?
ए पावडर घ्या एखाद्यानी.
इथे घे ना, ना घे.
कोणाला पावडर आहे दाखवा बरं.
पॉन्ड्स. ती माहिती आहे पॉन्ड्स ती पाहिजे तिथं.
पॉन्ड्स. ओके.
जा घे.
चला पहिले त्यांना बाय बाय केलं.
जा घे, तू शेट माणूस आहेस.
चला आता मंडपात पोहोचूया, बघूया कसे आहेत.
तेच ना दुसऱ्या जागे चौथाला लावायची ना.
जास्त काय आम्ही थांब ना, चालाच थोडा. मंडपात जाऊन काय करणार आहेस तू?
पोरी बघाय.
चल ठीक आहे, ते पण करूया. मंडप पण बघू, नवरीचं घर पण बघू, आता नवरी पण बघूया,
नवऱ्याचा बास ना.
नवरीच्या आईस बहिणीस ते पण बघू. त्याच्यानंतर कोण आहे त्यांची नातेवाईक सगळे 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 बघू, सगळं दाखवायचा प्रयत्न करूया आम्ही तुम्हाला. चला ठीक आहे, बघूया पुढं. आमच्या मंडपामध्ये आलेले आहेत ही आमची सर्व मंडळी. सो
पटत घाल लगेच त्याचे.
ही रीत चालू आहे नितीन भाईची आपल्या.
लय थांब तर हाफ.
<laughs>
हाते ना सगळ्यांना.
हा ना,
कॅमेराच घेण्याला लागतो ना.
कॅमेरा आणा पाहिजे होता. आता नितीनबाईंनी सांगितलं नाही ना काय असं आहे नऱ्या.
नाही बसून फोटो काढतो. फुकट नाही जाते त्यामुळे.
हा ना, हा आहे आहे, त्याचाच मोबाईल काढायला लावलाय.
कोणाचा? जे पुराचा मोबाईल इकडं.
त्याला फोटो दे रे मग नंतर. <laughs> हा ना,
हे काय
हा हा हा, रोशन हाय. <laughs> मारी भाई, तू बसलीस का? बसलीस तू कशाला बसलीस तू? हा, जास्त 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 जास्त.
राजा.
आता फोटो काढ, आता व्हिडिओ काढ.
या हुंड्यावर काय आपल्या घरा काय याचे रागा.
अरे अरे, थोडस साईडला अशी सगळे आपले व्हरायटी जेवढे आहेत तेवढे सगळ्यांची हॅलो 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 फोकस कर.
बाजा पाहिजे होता नको. हे पाहिजे असं आवडायला मग.
हाय हाय हाय. हे भावानो, आत्ता आम्ही बसलेले आहेत जेवायसाठी. रोशन भाई, येस, हाय हाय रोशन.
हाय.
हा, रोशन 1, रोशन 2, एक पाली, एक आंबात, <laughs> एक बाबर.
बोरुडी पाडा एक आमात पाडा.
दादूस,
ना आमचं तर नावाच नाही घेतलं.
मग काय फायदा?
जाऊ दे आता काय.
लावा ते पाहून.
भावांनो, चला आम्ही आता जेवतो, जेवून घेऊ. सो हे गायस, काल खरंच खूप उशीर झाला, त्याच्यामुळं मी एंडिंग व्हिडिओ बनवला नाही, त्याच्यामुळं ठीक आहे. पण मित्रांनो, आता मी दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बनवतोय, एंडिंग व्हिडिओ. सो खरंच साखरपुड्यात खूप मजा आली आणि भरपूर पण लांब होतं, त्याच्यामुळं येताना खरंच तिकडनं खूप उशीर झाला, त्याच्यामुळं मी बनवला नाही, त्याच्याबद्दल मनापासून सॉरी. मित्रांनो, खरंच खूप मजा आली आणि मी असा विचार करतो की तुम्हाला पूर्णपणे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओमध्ये. तर काय मिस जर झालं तर मी काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला दाखवायचा प्रयत्न नाही केला, त्याच्यामुळं सॉरी. आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्यात मला खरंच या व्हिडिओमध्ये मी दाखवायचा प्रयत्न केलेले आहेत, तर बघा आणि कसा झाला व्हिडिओ तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर.